चे कार्यकर्ते आणि बाकी संघटनेचे कार्यकर्ते, आमचे आई बहिणी बंधू या ठिकाणी आलेले. मला वाटतो नगर जिल्ह्यामध्ये अनेक सहा महिन्यापासून काहीतरी वेगळंच वातावरण लागू राहिलंय. जो सोन्यामध्ये जो घटना झाली मध्ये गुन्हेगाराला पहिले तो गुन्हेगाराला जात नसती, ते कोणत्याही समाजाचा असो, त्यांनी गुन्हा झाला तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. म्हणजे बाकीचे गुन्हे करतात त्यांना सोडून देता आणि असे काय पैसेवाले गुन्हे करतात तुम्हाला सापडत नाही. तुम्हाला तुम्ही आता मला नगरमध्ये मागे आठ दिवस पहिले एक हॉटेलमध्ये सुद्धा आमचे जय मोहनच्या मुलाचं मर्डर झालं, ते सुद्धा माहिती झालं. आता ते बाहेर येणार आहे दोन दिवसांमध्ये. आणि ते मुलाला जे चाकूने वार केलं आणि पाच महिन्यापर्यंत सुद्धा त्याला मारलं होतं. हे बघा, आम्ही लोक गप्प बसलो नाही. अगर आम्ही कधी पेटलो तर फक्त मला वाटतं ते जिरंगीने फक्त मुंबई बंद केली, आम्ही अख्खा भारता बंद करू, लक्षात असून द्या. कारण आम्ही ना मावळ लोक एकदम गरीब, मध्ये आम्ही गरीब मध्ये राहणारे लोक आहे, पण कायद्याला आम्ही समजून काम करतो. आणि हे ठिकाणी माझं म्हणणं होतं, या ठिकाणी पी आय साहेब तहसीलदार तुम्ही यायला पाहिजे होतो निवेदन घ्यायला, तुम्ही ठिकाणी आले नाहीये, तुम्ही या ठिकाणी यायला पाहिजे. हम्म. आणि हे जो लोकांनी अन्याय केलं त्याच्यावर आहे ना मोका लागायला पाहिजे, आणि मोका नाही लागला तर आम्ही येणाऱ्या दहा तारखेला मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये.